नमस्कार सध्या करमाळा शहरामध्ये करमाळा नगरपालिका निवडणुकीची रंजोमाळी सुरू आहे यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर तिरंगी लढत होईल अशा प्रकारचं चित्र सध्या करमाळा शहरामध्ये निर्माण झालं होतं परंतु आजचा हा शेवटचा दिवस तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज आणि एबी फॉर्म देण्याचं हे सर्व काही चित्र या ठिकाणी दिसून येत होतं परंतु आता सध्या हळूहळू जसं चित्र स्पष्ट होत आहे उमेदवार बाहेर येत आहेत तस तसं त्या ठिकाणी चित्र स्पष्ट होताना दिसून येते यामध्ये भाजपा शिवसेना सावंतगट त्याचप्रमाणे शिंदे अर्थात अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्या घडाळ्याचे सुद्धा उमेदवार यामध्ये उतरल्याचं दिसून येते त्याचप्रमाणे रासपचा सुद्धा या ठिकाणी उमेदवार उतरल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत म्हणजे एकूण ही चौरंगी लढत तर आहे परंतु आता मा शिंदे त्याचप्रमाणे युतीच्या अनुषंगाने बागलगट किंवा इतर कोणासोबत त्यांची युती होते का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे यामध्ये चौरंगी लढत होणार हे तर निश्चित आहे परंतु आता सध्या ज्या ज्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले गेले आहेत अशा उमेदवारांची आपल्याकडे एक यादी आलेली आहे आणि ती यादी शिवसेना पक्षाची या यादी आपल्याकडे आलेली आहे त्यामध्ये शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवारांची जी यादी आहे यामध्ये जे सर्वसाधारण महिलांसाठी नगराध्यक्ष पद पदाचे पदा जे उमेदवार होत्या त्या जगताप महानंदा उर्फ नंदिनी जयवंतराव ह्या सर्वसाधारण महिला या नगराध्यक्ष पदासाठी त्यात शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार या ठिकाणी झालेल्या आहेत त्याचप्रमाणे आता प्रभाग क्रमांक एक यामध्ये वार्ड एक मधून सर्वसाधारण महिला यासाठी सय्यद जरी मुन्नीसा तैमूर यांना उमेदवारी दिली मिळालेली आहे तर एक ब सर्वसाधारण यामध्ये शेलार आशुतोष भानुदास यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे तर प्रभाग क्रमांक दोन मधून दोन अ नागरिकांचा मागास प्रवर्गामधून वाघमारे राजू मरगू यांना उमेदवारी मिळाली आहे तर दोन ब मधून सर्वसाधारण महिला आमदारे पल्लवी अभिजित यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे तर प्रभाग क्रमांक तीनचा आपण विचार केला तर तीन अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्गामधून तांबोळी अल्ताफ हशमोद्दीन हाजी हशमुन तर तीन ब मधून सर्वसाधारण महिला संगीता श्रेणी तर प्रभाग क्रमांक चार चार अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कोळ माधवी प्रमोद चार ब मधून सर्वसाधारण राखुंडे चंद्रकांत बबन आणि प्रभाग क्रमांक पाच पाँग मधून पाच पाँग अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कुरेशी साजेदा अहमद पाच ब सर्वसाधारण जगताप वैभव जयवंतराव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे तर प्रभाग क्रमांक सहा मधून सहा अ मध्ये अनुसूचित जाती महिला यासाठी राखीव जागा होती त्या त्या ठिकाणी आलाट सुवर्णा रोहिदास सहा ब मधून सर्वसाधारण मध्ये ढाळे प्रशांत मोहन यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे तर प्रभाग क्रमांक सात मधून सात अ मध्ये अनुसूचित जाती महिला या ठिकाणी अब्दुले अश्विनी सचिन तर सात ब मधून सर्वसाधारण यामध्ये चिवटे युवराज विलास तर अशा प्रकारचे हे उमेदवारी जाहीर झालेले आहेत तर आ प्रभाग क्रमांक आठ मध्ये आठ अ मध्ये सर्वसाधारण महिला आहे या ठिकाणी पाटोळे मिनल महेश तर आठ ब मधून सर्वसाधारण या ठिकाणी दहाणे ज्योतिराम महादेव तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गोलभ अश्विनी दिनेश तर नऊ ब मध्ये सर्वसाधारण बलदोटा रोहित सुभाष तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये दहा अ मध्ये अनुसूचित जाती कांबळे निलय श्रीनिवास तर दहा ब मध्ये सर्वसाधारण महिला तांबोळी शबाना अल्ताप अशा प्रकारे करमाळा नगरपालिका शिवसेना पक्षाचे आपल्याला ही अधिकृत आप अशी ही यादी मिळालेली आहे तर का, काही वेळातच आपल्याला भाजपाच्या वतीने सुद्धा अं नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार असतील किंवा त्यांचे जे काय नगरसेवक पदाचे जे वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा अ जो उमेदवार असेल असे एकवीस उमेदवारांची यादी आपल्याकडे मिळ थोड्या वेळात मिळेल त्याचप्रमाणे अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे जे काय उमेदवार आहेत मग त्या आता किती किती उमेदवारांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेत यांची सुद्धा यादी आपल्याकडे थोड्या वेळात मिळणार आहे तर राष्ट्रपतीचा नेमका कोणत्या उमेदवाराने एबी फॉर्म मिळवून त्या त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे तरी पुढील अपडेटसाठी तुम्ही सातत्याने आमच्या राहा पुढील अपडेट लवकरच तुम्हाला थोड्या वेळातच महत्वाचे अपडेट तुम्हाला मिळून जाईल धन्यवाद